नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईच्या नेहरू नगर भागातील प्रसिद्ध शंकर मंदिरात चोरीची घटना उघडकीस आली आहे. मंदिरात स्थापित असलेला धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा कलश एका चोराने चोरून नेला आहे. ही संपूर्ण घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच मंदिर व्यवस्थापनाने नेहरू नगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोराविरोधात तक्रार दाखल केली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोराचा चेहरा स्पष्टपणे दिसत असून पोलीस आरोपीला शोधण्याचे प्रयत्न करत आहेत. हा कलश अनेक वर्षांपासून मंदिराची शोभा वाढवत होता आणि भक्तांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू होता. या घटनेमुळे स्थानिक भक्तांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पोलीस तपास सुरू असून सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जात आहे. स्थानिक नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की जर त्यांना संशयित व्यक्तीबाबत कोणतीही माहिती असेल तर त्यांनी पोलीस ठाण्याशी त्वरित संपर्क साधावा.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.